माझ्या नादी लागू नको लागल्यास भिंतीला धडका द्यायची वेळ येणार आहे असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना दिला आहे भेट घ्यायला आता हे बघा आता ते दोघे कामं करायचं म्हणलं रेपात करून चालायला हां आणि सगळ्याला माहिती मी घर स्वडतानीच सांगितलेलं आहे म्हणून चार मुलं आहेत बापाला सांगितलं पो पाठ्या येऊ तिनवर समाधान मानायचं मरायला बाहेर निघालेलं मी या गोरगरीब मराठींचा लेकर मोठा करायचा ले मी असल्या चिल्लर चाललं मी तसं फक्त समोर आहे तुला कळ ना आपण काय आणि खर्चाटायचा प्रयत्न केला ना मराठ्याचं आता जर काही नाही सापडलं ना मला फोडं बी खर्चलं ना काय नाही सापडलं ना दाताने नरडे फोडते मराठी दाताने बाळ उ कार्यक्रम लावतो तू फरशात जरी लपून बसला घरात फरश्यात हरश्या फोडून तुला पाताळतून बाहेर काढते तो वंशावळच राज्यात राहणार नाही राज्यात म्हणतो मी राज्यात इतक्या मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत मग तो कोणी वासू त्या भानगडी त्याने त्या स्वप्नात पडू नाही आणि ते बघू सुद्धा नाही काहीच राहणार नाही खानदानच कायमचं मोठं होऊ जाईल आणि राज्यातलं ते पण तुम्ही काही दिवसांपूर्वी हो राजकीय